Kopargaon मध्ये वेल्डिंगच्या दुकानात चक्क तलवारी बनवण्याचा कारखाना सुरू असल्याचं समोर आले. या प्रकरणी पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केला. त्यांच्याकडून नऊ तलवारी आणि शस्त्र बनवण्याचं साहित्य जप्त करण्यात आले. एकूण साडे अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. Kopargaon मधल्या खडकी भागात एका पत्र्याच्या वेल्डिंग दुकानाच्या शेडमध्ये बेकायदा तलवारी बनवण्याचं काम सुरू असल्याचं पोलीस कारवाईत उघड झालंय. बेकायदेशीर तलवारी बनवणारे जागेवरून पसार झाले असून पोलीस तपास करतात. कुणाल जमदाडे आमच्या प्रतिनिधींकडून आपण अधिकची माहिती घेऊयात. कुणाल, कशा पद्धतीने या सगळ्याचा पर्दाफाश झाला?
Kopargaवातील ही जी घटना जो आहे तो धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. खरं तर वेल्डिंगच्या दुकानामध्ये तलवारी बनवण्याचा प्रकार हा सुरू होता आणि पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती व त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता तिथे तलवारी बनवण्याचं काम सुरू होतं आणि त्या ठिकाणी पोलीस जाता क्षणी दोघे जण फरार झाले होते. पोलिसांनी तेथील जो माल आहे, जे साहित्य आहे ते ताब्यात घेतलं आणि सदर जे व्यक्ती आहे दोघांवर गुन्हा दाखल केलाय. मात्र पोलिसांना कळत नकळत या त्या ठिकाणी तलवारी बनवण्याचं काम सुरू होतं. या घटनेने Kopargaon शहरामध्ये जी आहे ती खळबळ उडाली आहे. कुठेतरी पोलिसांचा धाक हा कुणावर राहिला नाही का असं देखील प्रश्नचिन्ह आता उपस्थित होत आहे. पोलिसांच्या वतीने गुन्हा दाखल करण्यात आलाय, मात्र आता त्या दोघांचा तपास सुरू आहे. ते दोघेही घटनास्थळावरून पसार झाले होते.
हम्म. धन्यवाद कुणाल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Kopargaon मध्ये तलवारीचा कारखाना सुरू असल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून तलवारी आणि इतर साहित्य जप्त केलेले आहे. मात्र दोघे जण पसार झाल्याची पसार झाल्याचं सुद्धा समोर आलं.
Zee twenty-four Taas.